कोळगीरी ता.जत जि.सांगली येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानचे उद्घाटन संपन्न. कोळगीरी ता.जत जि.सांगली येथे ग्रामपंचायतीच्या वतीने मुख्यमंत्री पंचायत राज अभियानचे उद्घाटन संपन्न झाले. यावेळी ग्रामसभाही संपन्न झाली. यावेळी ग्रामपंचायतीच्या सरपंच येळवी मॅडम, ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक माननीय सावळा करे व सर्व पदाधिकारी, आशा सेविका, अंगणवाडी सेविका, मुख्याध्यापक, शिक्षक, रोजगार सेवक, पोलीस पाटील व गावातील अनेक मान्यवर यावेळी खास करून उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये गावातून प्रभात फेरी काढण्यात आली. प्रभात फेरी काढून गावामध्ये बऱ्याच एरियातून मोठ्या प्रमाणात प्रभात फेरी काढून घोषणाही देण्यात आल्या. यावेळी गावातील अनेक नागरिक ग्रामसभेसाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी फक्त आमदार महोदयांना मनापासून शुभेच्छा देण्यासाठी किंवा त्यांचा आभार मानण्यासाठी उभा आहे. त्यांनी जे माझ्या कार्यक्रमाला बोलवलं, अनुराधाताई तुम्हाला माहीत नसेल, याच वारे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.